Yashwant Nagri news.
Satara येथील महायुतीचे अधिकृत उमेदवार नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांच्या प्रचारार्थ युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांची जाहीर सभा कोरेगाव इथं पार पडली. ज्या सातारा जिल्ह्यानं दिल्लीचं तख्त हलवलं अशा सातारा जिल्ह्यात भगवा फडकवा असं आवाहन आदित्य ठाकरे यांनी केलेलं आहे. यावेळी प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील, उमेदवार नरेंद्र पाटील याचबरोबर पालकमंत्री विजय शिवतारे आणि युवा सेना जिल्हा प्रमुख रणजितसिंह भोसले यांची प्रमुख उपस्थिती होती.
सातारा लोकसभा मतदारसंघातील शिवसेना भाजपा व रिपाई मित्र पक्षाचे
सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री विजय बापू शिवतारे, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक आदरणीय शिवव्याख्याते नितीन बानुगडे पाटील, त्याचबरोबर माजी आमदार दगडूदादा सपकाळ, त्याचबरोबर सैनिकांना प्रबोधन करण्यासाठी आणि मार्गदर्शन करण्यासाठी शिवसेना युवासेने
आयोजित केलेल्या सभेमध्ये सगळे मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचा सन्मान आणि सत्कार आपण या ठिकाणी करतोय. सर्वप्रथम युवा मनाचा श्वास या ठिकाणी आदित्यजी ठाकरे साहेब.
सैनिकांना प्रबोधन करण्यासाठी आणि मार्गदर्शन करण्यासाठी शिवसेना.
असं लोकसभेमध्ये वाटते, असं राज्यात पसरलं. त्याचं कारण काय आहे? आपल्या उमेदवारांनी, जे विद्यमान खासदार आहेत, त्यांनी लोकसभेमध्ये आपल्या जिल्ह्यासाठी शून्य प्रश्न मांडलेला आहे. सगळ्यात कमी उपस्थिती. प्रश्न राजे आहात राजे राहताल, राजे राजे आहात पण राजे राहताल.
आज कोरेगाव या ठिकाणी युवासेनेचे आमचे अध्यक्ष श्री आदित्य साहेब यांचा सभा इथं आयोजित करण्यात आलेली आहे. सातारा जिल्ह्यामध्ये माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी सातारा जिल्ह्यामध्ये फार उपकार केलेले आहेत. सातारा जिल्ह्याच्या जनतेवरती फार उपकार केलेले आहेत, जे कधी काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या काळामध्ये कधी झाले नाही. पण जो काही 4.5 वर्षाचा सत्तेचा काळ मिळाला तर बाळासाहेबांनी सातारा जिल्ह्यामध्ये कृष्णाखोरीची स्थापना केली आणि इथं 13 पाण्याचे प्रकल्प राबवण्यात आले. त्याचप्रमाणे कोरेगावमध्ये सुद्धा पहिल्यांदा कारखाना हा बाळासाहेबांनी दिलेला आहे. ऊसाचा कारखाना बाळासाहेबांनी दिलेला आहे आणि ह्या राष्ट्रवादीच्या पिल्लावाळांनी हा कारखाना घशात घातला. स्वतःच्या सभासदांचा हक्काचा असणारा कारखाना स्वतःच्या घशात घातला. साहेबांना सांगतो की साहेब, सत्ता जर परत आली, आपली सत्ता 100% येणारच, पण सत्ता आल्यानंतर सभासदांचा मालकीचा हक्काचा कारखाना परत एकदा शिवसेनेला दिला पाहिजे.
आपल्या हक्काचा कारखाना आपल्याला मिळाला पाहिजे. आणि लोकसभेच्या आजच्या या प्रचाराच्या सभे संदर्भात जी काही दहशतीचं राजकारण या 10 वर्षामध्ये होतंय, जिल्ह्यामध्ये विकास कुठला आहे, आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की माननीय नरेंद्र पाटील साहेबांना आपल्याला कसल्याही परिस्थितीत निवडून द्यायचं आहे आणि या धनुष्यबाण चिन्हावरती आपल्याला मतदान करायचं आहे, एवढं सांगतो.
ज्या विधान परिषदेच्या, ज्या विधानसभेच्या माध्यमातून या ठिकाणी शालिनीताई पाटलांना तुम्ही पाडून इथे आलात, तुम्ही या दुष्काळ मुक्त करण्यासाठी या तालुक्यासाठी काय केलं, कधीतरी याच व्यासपीठावर तुम्ही बोलावं, हे माझं तुम्हाला जाहीर त्या ठिकाणी आव्हान आहे. तुम्ही ज्या वेळेला जावलीवरून इथे आलात, त्यावेळेला तोच मुंबईचा माथाडी कामगार तुमचा प्रचार करायला या कोरेगावमध्ये आलात. आणि अण्णासाहेब पाटलांचा जर माथाडी कामगारांचा मुलगा जर आज खासदारकीला निवडणुकीला उभा असेल तर तुमच्या पोटामध्ये काय गोळा येतो? किती द्वेषपणा असावा साहेब. एका ताटात खातोय आम्ही, एका संस्थेत काम करतोय. आमच्या परिवाराने, आमच्या बंधूंनी आम्ही काय काय केलंय एक एक महत्वाचं, परंतु द्वेषपणा जाणार कसा? शेवटला आम्हाला त्यांचं गुण माहित आहे, पण हरकत नाही. मी जसं आमदारकीची ते खासदारकीची ते वाट बघतात, तसं मी आमदारकीची वाट बघतोय. आता जी परिवर्तनाची लाट या खासदारकीमध्ये निर्माण होणारी आहे, जी परिवर्तनाची लाट या खासदारकीमध्ये निर्माण होणारी आहे, तीच परिवर्तनाची लाट आमदारकीमध्ये होणार म्हणजे होणारच. मी पण आता मुक्काम टाकून बसणार आहे. मी पण मुक्काम घेणार तर 2-3 गुंठे जागा घेतो. शेवटला एवढी चांगली प्रवृत्ती आमच्या चळवळीमध्ये पाहिली नाही. आमचा एक स्वभाव आहे.
पण वाईट एकाच गोष्टीचं वाटतं की ज्या साताऱ्याने एकावेळी दिल्लीचा तख्त हलवला, दिल्लीला टक्कर दिली, त्या साताऱ्यात ज्या पक्षांचं राज्य आहे ते दिल्लीसमोर लोटांगण घालत असतात. ह्याचं मला वाईट वाटतं. तुम्हाला वाटतं का? कुठचे पक्ष आहेत ते? काँग्रेस आणि भ्रष्टवादी. राष्ट्रवादी कुठचे? सगळे भ्रष्टवादी. अजून एक गोष्ट माझ्या लक्षात येते की ज्या साताऱ्यातून हिंदवी स्वराज्य स्थापन करणारे आपले शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, त्यांना मावळे दिले, अजूनही आपल्या देशाच्या सैन्यात लोक आहेत, त्या साताऱ्यातच इकडच्या लोकांना पहिलं सहकार क्षेत्र म्हणून आणि आता सहकार क्षेत्राच्या नावाखाली प्रायव्हेट कारखाने काढलेले, गुलाम करून ठेवलेले, ह्याचं मला वाईट वाटतं, ह्याचा मला राग देखील येतो.
की दिल्लीत जसं एक नरेंद्रजी बसणार आहेत तसं इथून साताऱ्यातून दुसरे नरेंद्रजी दिल्लीला जाणार आहेत. म्हणजे दिल्लीत नरेंद्र, साताऱ्यात नरेंद्र, इथून पाठवायचेत आपल्याला. आणि मला माहिती आहे की ह्या खासदारकीच्या क्षेत्रात फिल्मी गाण्यांचं, फिल्मी डायलॉगचं जरा एक फॅड आलेलं नवीन. आणि येताना मी जे काही ऐकत होतो, जे काही सातारेकरांचा मूड आहे तो एकच मूड दिसतो मला. एक नवीन डायलॉग मी ऐकलेला आहे, आता माझी सटकली. प्रत्येक साताऱ्यातला तरुण मुलगा आणि मुलगी हे बोलतात की आता माझी सटकली. आणि अजून एक बोलतायत, अपना टाइम आएगा. बरोबर ना, अपना टाइम आएगा. कारण कितीतरी वर्ष इथे काँग्रेस आणि भ्रष्टवादी काँग्रेसनी राज्य केलेलं आहे. जसं मी सांगितलं की ज्या जिल्ह्यानी, ज्या साताऱ्यानी दिल्लीला हलवलं, दिल्लीचं तख्त हलवलं, त्याच्यासमोर आता हे पक्ष कितीतरी वर्ष दिल्लीसमोर लोटांगण घालतायत आणि तुम्हाला गुलाम बनवून ठेवलेलं आहे.